जय भीम, जय शिवराय. तर सर्वप्रथम आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या सर्व माझ्या बंधुभावां बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझ्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या सर्व माझ्या बंधू भगिनींना माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे महाराष्ट्र दिनसुद्धा आहे आणि आज कामगार दिवससुद्धा आहे. तर आज आहे जागतिक कामगार दिन. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार दिनानिमित्त सर्व कामगारांना सर्व कामगारांना न्याय मिळवून देणारे महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे सगळ्यांनाच माहीत असायला हवे, कारण जे सुद्धा आज नोकरी करत आहे, मोठ्या पदावर बसलेला आहे आणि जो या योजनांचा लाभ घेत आहे त्याला ते माहीत असायलाच हवं की आज जे आपण योजना घेतो सरकारच्या, तर त्याची अंमलबजावणी कोणी केलेली आहे, तर ते आहेत फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि यांनी कामगारांचे कामाचे तास बारावरून आठ केले. बारा घंटे काम करावं लागायचं अगोदर, तर ते आठ घंट्यावर आणून ठेवलं. पी एफ योजना सर्व कामगारांना लागू केली. वेतन आयोग लागू केला. पेन्शन योजना लागू केली. तर एखाद्या पेन्शन योजना, तर नोकरदार वर्गांना रिटायर किंवा मृत्यू झाल्यास त्याची आर्थिक परिस्थिती ढासळते आणि मुलाबाळांचे पालनपोषण करणे कठीण जाते. त्यामुळे त्यांना पेन्शन योजना सुरू केली. परत वेतन आयोग लागू केला. आठवडी सुट्टीसुद्धा सर्वांना सक्तीची केली आणि तीसुद्धा पगारासहित. अति महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या महिला म्हणतात की काय केलं बाबासाहेबांनी, त्यांना मला एक सांगायचे आहे की तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेला आहात आणि ज्या योजनांचा लाभ तुम्ही घेता आणि तुमच्यासाठी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे तुमची प्रसूती रजा आणि तीसुद्धा भरपगारी. ज्या काळात तुमची प्रसूती होते आणि तुम्हाला दोन ते तीन महिन्याची सुट्टी असते, त्या काळामध्ये तुमची भरपगारी म्हणजे तुम्हाला पूर्ण पगारासहित रजा मंजूर ती बाबासाहेबांनी केलेली आहे. आणि बाबासाहेबांमुळेच आज आपण सुरक्षितसुद्धा आहोत. बाबासाहेब होते म्हणून आपण आहोत, हे सर्व सर्व स्त्रियांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तर काही महिला अशासुद्धा आहेत की बाबासाहेबांचं नाव काढलं की लगेच नाक मुरडतात. मला त्यांना एवढंच सांगायचे आहे की बाबासाहेब होते म्हणून आपण आहोत आणि त्यांनी सर्वात जास्त महिलांसाठी जे केलेलं आहे ते कुणीच नाही करू शकलेलं. तर सगळ्यांना तर माझ्या सर्व माझ्या बहिणींना, भा ताईंना, सर्वांना माझी एकच विनंती आहे की महापुरुषांचा आदर आम्ही तर करतो, पण तुम्हीसुद्धा करा आणि इथून पुढच्या पिढीला आपल्या महापुरुषांचे जे ज्ञान आहे ते कळू द्या. तर कामगार दिनानिमित्त तुम्हाला मी एवढंच सांगणार आहे, कामगार दिनाच्या सर्व कामगारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि एक मे महाराष्ट्राच्या सर्व माझ्या बंधू भगिनींना सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.